लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायतीत सरपंच उपसरपंच निवडणुकीत धक्कादायक, शिंदे गटाच्या साठे यांचा दारुण पराभव, दिवाळी अगोदरच राजकीय फटाके. सोलापूर जिल्हा शिंदे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख महेश साठे यांचे बंधू संजय साठे पराभूत झाल्यानं ग्रामपंचायत निवडणुकीत जोरदार झटका बसलाय. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सोलापूर जिल्ह्यातील विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जाते. ऐन स्थानिक स्वराज्य संस्थांमधील निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे गटाला मोठा धक्का मानला जात आहे. तीर्थक्षेत्र पंढरपूर जवळील लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायतीवर महाविकास आघाडीची सत्ता आल्यानं पंढरपूरच्या राजकारणाला कलाटणी देणारी ही महत्त्वाची घटना मानली जाते. त्यामुळे भारतीय जनता पार्टीमधील माजी आमदार प्रशांत परिचारक व आमदार समाधान आवताडे व राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्या समर्थकांमध्ये उत्साह संचारला आहे. सरपंच आणि उपसरपंच पदाच्या निवडीमध्ये माजी आमदार प्रशांत परिचारक गटाचे औदुंबर ढोणे यांची सरपंचपदी बिनविरोध निवड झाली, तर उपसरपंच पदासाठी माजी सरपंच संजय साठे व आमदार समाधान आवताडे यांचे समर्थक समाधान देठे यांनी उमेदवारी अर्ज भरला होता. त्यानंतर झालेल्या मतदानात संजय साठे यांना पराभूत करत समाधान देठे विजयी ठरले. विजयी उमेदवार समाधान देठे यांची उपसरपंचपदी निवड घोषित करण्यात आली. टाकळी ग्रामपंचायत निवडणुकीनंतर टाकळी गावात अनेक दिवसांपासून विकास कामांच्या माध्यमातून सदस्य आणि मतदारांमध्ये खदखद व्यक्त होत होती. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भेट दिली होती, तेव्हा देखील अनेक घटना घडल्या होत्या. हे तालुक्यातील मोठ्या राजकीय नेत्यांना पटले नव्हते. तेव्हापासूनच टाकळी ग्रामपंचायत सरपंच उपसरपंच निवडणुकीत सत्तांतर घडवण्याचा इरादा केला होता. ऐन दिवाळी टाकळी ग्रामपंचायत निवडणुकीच्या माध्यमातून परिचारक अवताडे शरद पवार गटाकडून राजकीय फटाके फोडून अप्रत्यक्ष शिंदे गटाला धोबीपछाड देत कात्रजचा घाट दाखवत सरपंच उपसरपंच निवडणुकीत शिंदे सेनेच्या साठे गटाला पदावरून हद्दपार करून गुलाल उधळला. यावेळी टाकळी गावातील अनेक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.